इयत्ता दहावी विषय मराठी स्वाध्याय धडा दुसरा बोलतो मराठी प्रश्न पहिला आकृत्या पूर्ण करा ओ भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय उत्तर योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे आ मराठी भाषेची श्रीमंती उत्तर मराठी ढंगाचे शब्दप्रयोग मराठी वाक्यप्रचार दोन शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा भाषेतील गंमत जाणून घेता येते खूप नवीन माहिती मिळते शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत शब्द मनात पक्का रुजतो प्रश्न तिसरा पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा अ मराठी भाषेची खास शैली उत्तर वाक्यप्रचार आ मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा उत्तर हवा ई शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन उत्तर शब्दकोश प्रश्न चौथा वटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा अ ऐट डौल रुबाब, चैन उत्तर चैन आ कपाळ हस्त ललाट भाल, उत्तर हस्त इ e, विनोद नवल आश्चर्य विस्मय उत्तर विनोद इ e, संपत्ती संपदा कांता, दौलत, उत्तर कांता उ प्रख्यात प्रज्ञा नामांकित प्रसिद्ध उत्तर प्रज्ञा प्रश्न पाचवा खाली दिलेल्या अनेक नामांचे एकवशनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा अ रस्ते एकवशनी रूप रस्ता वाक्य हा रस्ता खूपच अरुंद आहे आ वेळा एकवचनी रूप वेळ वाक्य बस येण्याची वेळ झाली ई भिंती रूप भिंत वाक्य ही भिंत रंगीत आहे ई विहिरी एकवसणी रूप विहीर वाक्य ही विहीर खूप खोल आहे उ घड्याळे एकवशणी रूप घड्याळ वाक्य मी आज घड्याळ घातले नाही ऊ माणसे एकवशणी रूप माणूस वाक्य कोरोना आजाराच्या भीतीने एकही माणूस घराबाहेर पडत नाही प्रश्न सहावा खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा अ पसरवलेली खोटी बातमी उत्तर अफवा आ ज्याला मरण नाही असा उत्तर अमर ई समाजाची सेवा करणारा उत्तर समाजसेवक ई संपादन करणारा उत्तर संपादक प्रश्न सातवा स्वमत अ तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थछटा लिहा उत्तर तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते त्यावेळी ऐकणाऱ्यांच्या समजूतदारपणावर त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो आई आपल्या मुलांना हे उद्गार ऐकवते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलांबद्दल अशीच खात्री असते मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही काही व्यक्ती मुळातच लबाड असतात चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात कधीकधी तर काही माणसांना खरोखरच साधी सोपी गोष्टही कळत नाही कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजतच नाही मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो आ गरज नसताना इतर भाषांमध्ये शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सौदाहरण लिहा उत्तर गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये लेखिकेच्या या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे सध्या मराठी भाषेवर इंग्रजी भाषेतील अनेक शब्दांचा मोठा प्रभाव पडत असताना दिसत आहे मराठी भाषेत अनेक इंग्रजी शब्द सर्रास वापरले जात आहेत हे किती छान आहे असे म्हणण्याऐवजी हे किती सुपर आहे असे म्हणले जाते कॅलेंडर या शब्दाचा मराठी भाषेतील शब्द मुलांना लवकर सांगता येणार नाही असे अनेक शब्द मुलं इंग्रजी भाषेत सहज सांगतात पण त्यांना मराठी भाषेत काय म्हणतात हे माहीत नसते ई लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा उत्तर लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटले आहे त्याही पुढे जाऊन लेखिका म्हणतात होय माझी मराठी श्रीमंत आहे मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो विविध ढंगांचे शब्दप्रयोग ही मराठी भाषेची श्रीमंती आहे वाक्यप्रचार हे मराठी भाषेची खास शैली आहे अनेकदा एकच शब्द अनेकाने अर्थछटा प्रकट करतो जसे खाणे हे एक साधे क्रियापद आहे खाऊ खाणे मारखाणे शब्दखाणे शब्द शेणखाणे लाथाखाणे अशा अनेक अर्थछटा या एका शब्दात लपलेल्या आहेत मराठी भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहेत म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे असे लेखिका म्हणतात